नमस्कार फॅमिली, आज ना माझी खूपच धावपळ होणार आहे, कारण मी आज आलेली आहे माहेरी. मला आज कॉलेजवरून येऊन सासरी जायचं आहे, कारण आज माझी ना anniversary आहे. पण आज कशा प्रकारे anniversary सेलिब्रेट होणार आहे काय माहिती.
Happy anniversary Sonali. Thank you.
बसमध्ये माझ्या शेजारी आजीबाई माझ्याकडे पाठ करून जसं काही विमानाच्या खिडकीतून बाहेर बघत आहेत. घरी आल्यानंतर माझ्या माहेरामधील समाप्ती होती. समाप्ती झाल्यानंतर पप्पाने मला सासरी सोडलं.
सोनाली घरी आल्याच नंतर तिने माझ्या मागे हुटहुटच लावली बरं का. आज आपली anniversary साजरी करायची म्हणजे करायची. मग काय मी निघालो करंडीला. मित्राला म्हणालो चला तुम्हाला मी गुळाचा चहा पाजवतो, पण मित्राला चावट होता, तो म्हणाला गुळाच्या चहावर भागणार नाहीये, ह्या दरबारात जावं लागेल भाऊ. आणि मग आम्ही मस्त केक घातला आणि घरी आलो आणि एकदम साधारणपणे आम्ही आमची anniversary साजरी केली. एकदम कमी खर्चामध्ये फक्त अडीचशे रुपयाच्या केकमध्ये आम्ही आहे ना anniversary आमची साजरी केलेली आहे. एकदम साधी आमची anniversary तशी. अं, मित्रांनो, जर तुमचा आशीर्वाद राहिला ना पुढच्या वेळेस आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलला जाऊन करू शकतो बरं का.
हाय, करू आपण नक्की.
फाईव्ह स्टार हॉटेल त्याच्या आम्हाला नगरला आहे का फाईव्ह स्टार हॉटेल का डायरेक्ट पुन्हा जावं?
हाय का हॉटेल तिरंगा?
पण तुमचा जर आशीर्वाद असला मला तर तुम्ही जर सपोर्ट केला.
तिरंगा झालं. कोण?
हॅपी anniversary सोनाली लग्नाच्या तुला नाही मोठ्या मोठ्या शुभेच्छा.
भाऊ.
चार वर्ष झालेस माझ्या जीवनात वा- येऊन.
मोड तुम्ही.
बाई काय पाहिजे?
हा, हॅपी बर्थडे म्हणू नका, टाळ्या वाजू नका.
तसं काही म्हणणार काय
म्हणायचे.
आपलं खायला आणलेलं आहे की, पण आता कसं आहे एक रस्ता म्हणून आम्ही पूर्ण करतोय बरं का.
आज काढायची.
हम्म.